आणि मंचकावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, फिरोज मिठीबोरवालाजी, रवी भिलाणे, ज्योती निरंजनी शेट्टी, रवी शिंदे, प्रमोद शिंदे असे वेगवेगळ्या संघटनांचे प्रतिनिधी या ईव्हीएम विरोधी राष्ट्रीय जन आंदोलनाचे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत आणि विविध राजकीय पक्षांचे सुद्धा नेते मंडळी आहेत. विद्याताई चव्हाण महत्वाचं या प्रक्रियेमध्ये मोठा वाटा होता. तर आता या पत्रकार परिषदेला तुम्ही आला, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तुषार गांधीजी आणि विद्याताई थोड्याच वेळात पोहोचतील या पत्रकार परिषदेला. मित्रांनो, चार दिवसापूर्वी जो निकाल लागला तर आपण बघतोय की एखादी अशी एखादी मोठी घटना घडते विजयाची, निवडणुकांची, तर जल्लोष असतो ठिकठिकाणी आणि तो जल्लोष दाखवला जातो मीडियामध्ये. पण यावेळेस जल्लोष दिसत नाहीये. गल्लीबोळात शांतता आहे, नीरव शांतता आहे, सोशल मीडियावरती सुद्धा शांतता आहे, जनतेमध्ये सुद्धा अजिबात उत्साह दिसत नाहीये. आणि याच्या मागचं महत्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपासूनच जी ही प्रक्रिया सुरू झालेली, केंद्रातील भाजप सरकारला सत्तेत आलेल्या अशी जनभावना होती आणि त्याला आता परवा रिझल्ट लागलेल्या निवडणुकांमध्ये मोठी पुष्टी मिळालेली आहे. त्याची सुरुवात जे आपण बघितलं तर मतदारांना आकर्षित करण्यासाठी पंधराशे रुपयाचे हप्ते आणि ते ऍडव्हान्स मध्ये खात्यामध्ये टाकण्यात आले. भारताच्या घटनेनुसार कलम एकोणीस दोन नुसार पारदर्शकपणे निवडणुका व्हायला पाहिजेत. जवळजवळ हजार कोटीच्या आसपास पैसे पकडण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं मला सांगायचं आहे की जी यंत्रणा वापरली जाते ईव्हीएम, व्हीव्हीपॅट, या यंत्रणेच्या माध्यमातून पारदर्शकता दिसत नसल्यामुळे गेल्या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात निकाल लागल्यानंतर उत्स्फूर्तपणे रस्त्यावरती लोक उतरलेली आहेत आणि या प्रक्रियेचा निषेध करतायत, आंदोलन करतायत. मराठवाड्यामध्ये एका गावामध्ये सत्तर टक्के म्हणजे मतदान जे झालं तर त्या गावातली सत्तर टक्के लोक विशिष्ट पक्षाला समर्थन करणारे होती आणि त्या गावामध्ये शून्य मतदान झालेल्याचं दिसतंय. त्याचबरोबर आता जी लोकसभेची निवडणूक झाली तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार आपल्याला कल्पना असेल तर व्हीव्हीपॅट आणि एकूण जे मतदान झालेलं आहे त्याची माहिती वेबसाईटवर टाकण्यात टाकणं हे बंधनकारक आहे निवडणूक आयोगाला. आता चार जून डिसेंबरला ह्या घटनेला निकाल लागून सहा महिने होतील आणि तुम्हाला माहिती आहे की व्हीव्हीपॅटच्या ज्या स्लिप्स असतात त्या आता नष्ट केल्या जातील सहा वर्ष सहा महिन्यानंतर. म्हणजे पारदर्शकता नाहीये या संपूर्ण प्रक्रियेमध्ये. आणि म्हणूनच आज ईव्हीएम विरोधी राष्ट्रीय जन आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि आमची भूमिका स्पष्ट आहे की ज्या पद्धतीने धार्मिक ध्रुवीकरण करण्यात आलं, ज्या पद्धतीने सामाजिक ध्रुवीकरण करण्यात आलं, ज्या पद्धतीने भारतातल्या समाजाला जातीच्या आणि धर्माच्या आधारे उघड उघडपणे मोठमोठ्या राष्ट्रीय नेत्यांनी, राज्यस्तरीय नेत्यांनी, सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या जे काही भडकवलं आणि अत्यंत असंवैधानिक पद्धतीने पैशाचं वाटप केलं, लोकांना फसवलं, भूलथापा दिल्या आणि अपारदर्शक पद्धतीने ही निवडणूक जी राबवण्यात आली ती एक प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या राक्षसी यंत्रणेने पूर्णपणे हायजॅक केलेली निवडणूक आहे. आणि म्हणूनच आमची स्पष्ट मागणी आहे की ही महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक पूर्णपणे रद्द करून पुन्हा एकदा मतपत्रिकेद्वारे निवडणूक व्हावी या मागणीसह आम्ही याच्या येणाऱ्या काळामध्ये पुढील आमचं जे आंदोलन आहे त्याची दिशा सुद्धा स्पष्ट करणार आहोत. मी माझे सहकारी रवी पिलाणींना विनंती करतो, तुम्ही भूमिका स्पष्ट.
आम्हाला काय म्हणायचं ते धनंजयने व्यवस्थित सविस्तरपणे सांगितलेलंच आहे. फक्त कृती कार्यक्रमाबद्दल थोडंसं बोलतो. जसं धनंजयने सांगितलं की गेल्या वेळी लोकसभेच्या नंतर आम्ही आझाद मैदान पासून सुरुवात करून दिल्लीच्या कॉन्स्टिट्यूशन क्लब पर्यंत हे आंदोलन नेलं, वाढवत नेलं. अनेक राजकीय पक्ष त्यात सामील झाले आणि एका स्टेजवर हे आंदोलन नक्कीच आलं होतं. त्यानंतर आज देशभरात आमच्याही आधी लोकांनी उत्स्फूर्तपणे, खास करून महाराष्ट्रात दुसऱ्या दिवशी पब्लिकने हे टाकायला सुरुवात केलेली आहे की ही निवडणूक म्हणजे घोटाळा आहे, हा महाराष्ट्रातला निवडणूक घोटाळा आहे. आणि या घोटाळ्याचे अनेक कारण आहेत, अनेक पदर आहेत. त्यातलं सर्वात महत्वाचं कारण जे आम्हाला वाटतंय ते ईव्हीएम आहे. आणि ईव्हीएमचा घोटाळा हा सर्वात मोठा घोटाळा आहे जो गेली दहा एक वर्ष सातत्याने सुरू आहे. तो थांबला पाहिजे. तो थांबल्याशिवाय या देशात निरपेक्ष निवडणुका होणार नाहीयेत असा आमचा विश्वास आहे, असं आमचं म्हणणं आहे. म्हणून आताही पुन्हा आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला आणि सर्व विरोधी पक्षांना आवाहन करत आहोत की त्यांनी आता रस्त्यावर उतरलं पाहिजे. विरोधी पक्षांनी ठोस भूमिका घेतली पाहिजे. पराभूत उमेदवार जे आहेत, ज्यांना शंका आहे, त्यांनी अशी ठोस भूमिका घेतली पाहिजे. आणि निवडणूक आयोगाला आयोगासमोर हे सर्व भारतीय जनतेच्या मनातले, महाराष्ट्रातील जनतेच्या मनातले प्रश्न उभे केले पाहिजेत. निवडणूक आयोगाने याची ताबडतोब दखल घेतली पाहिजे. निवडणूक आयोग जर याची दखल घेणार नसेल तर महाराष्ट्राला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. हे आंदोलन फक्त महाराष्ट्रासाठी नाही म्हणत आहोत आम्ही, हे आंदोलन पूर्ण भारतासाठी, संविधानासाठी, लोकशाहीसाठी आहे.
ही पत्रकार परिषद आज घेण्याचंही विशेष कारण आहे. आज संविधान दिन आहे. आपण संविधान दिन फक्त बोलतो, त्याचे कार्यक्रम करतो, परंतु तो राबवत नाही आहोत. तो लोकांपर्यंत, सरकारपर्यंत तशा अर्थाने जात नाही. म्हणूनच कदाचित संविधानाची पायमल्ली उघड होते आणि तरी इथले जे प्रस्थापित पक्ष आहेत ते शांत राहत आहेत. प्रस्थापित पक्षालाच खास करून आव्हान आहे की आपण सर्व एकजुटीने रस्त्यावर उतरूया, तुम्ही नेतृत्व करा, जनता तुमच्या सोबत नक्की येणार आहे. आणि जनतेने आपले उठाव सुरू केलेले आहेत. दहिसरमध्ये तिथल्या उमेदवाराने त्याच्या विरोधात आंदोलन आणि जी काही पद्धतीने आपला राग प्रकट करण्याचे सुरू केलेले आहे. धुळ्यामध्ये कुणाल पाटील म्हणून आहेत, त्यांचा तर त्यांच्या गावात त्यांचे शेकडो हजारो कामगार असताना त्यांना झिरो पद पडतं. तर या अवस्थेत त्यांनीही आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळे आमचं पहिलं म्हणणं, पहिला कार्यक्रम असा असणार आहे की मुंबई महाराष्ट्रातील जे तज्ज्ञ, वेगवेगळ्या संस्था संघटनांचे प्रमुख कार्यकर्ते, त्यातले काही कार्यकर्ते आज आपल्या सोबत इथे उपस्थित आहेत, अजून काही येत आहेत, तुषार गांधींसारखे ज्येष्ठ लोक आपल्या मार्गदर्शनासाठी, मदतीसाठी इथे येत आहेत. या सर्वांची लवकरच एक जाहीर बैठक बोलवणार आहोत आणि त्या बैठकीतून पुढचे अनेक कार्यक्रम होतील. सर्वपक्षीय बैठक घेणार आहोत. ज्योतिताई बडेकरांनी जसं सुचवलेलं आहे, लवकरच सर्वपक्षीय बैठकीचं आम्ही आयोजन करणार आहोत आणि त्यानंतर मुंबई महाराष्ट्रात सर्व जनतेचा एक प्रचंड मोठा मोर्चा आयोजित करण्याची तयारी आम्ही सुरू करत आहोत.
मैं कुछ तथ्य आपके सामने रखूंगा। प्रकला सावंत, निर्मला सावंत अपनी फाइनेंस मिनिस्टर के जो हस्बैंड है, उन्होंने लगातार ईवीएम पे बहुत काम किया है और बैंगलोर की एक टीम है, तो उन्होंने इसका विश्लेषण किया है कि पाँच बजे जो हमें फिगर मिलते हैं इलेक्शन कमीशन की तरफ से, फिर साढ़े ग्यारह बजे क्या होता है, किस प्रकार से ये पूरा परसेंटेज वोटिंग बढ़ाया जाता है। ठीक है, पहले मैं आपको झारखंड का बता दूँ। झारखंड के इलेक्शन दो फेज में हुए थे। पाँच बजे के वक्त पे सिक्सटी फोर पॉइंट एट सिक्स बताया गया था, उसको one point seven nine percent बढ़ाकर सिक्सटी सिक्स फोर पॉइंट बताया गया। ये one point seven nine percent में उनको फोर्टी थ्री सीट मिली बीजेपी को झारखंड में। और फेज टू में sixty seven point five nine था पाँच बजे, वो बढ़ाकर सिक्सटी एट कराया गया, पॉइंट एट सिक्स परसेंट की बढ़त थी और सात सीटों को मिली। ये झारखंड का है, जहाँ दो या एक टका बढ़ता है तो क्या उसका प्रमाण सीटों का बढ़ता है। महाराष्ट्र में साढ़े सात टका का अंतर है। साढ़े ग्यारह बजे जो आंकड़े आते हैं और पाँच बजे के आंकड़े हैं, मैं आपको महाराष्ट्र के आंकड़े बताऊँ। महाराष्ट्र का एक ही दिन में हुआ ऑफकोर्स, पाँच बजे का आंकड़ा है fifty eight point two two percent और वो हो जाता है बढ़ाकर sixty six point eight zero, मतलब seven point eight three percent का फर्क होता है पाँच बजे और साढ़े ग्यारह बजे में। Seven point eight three percent का अंतर आता है। तो पाँच बजे के बाद क्या होता है जब इनके कब्जे में पूरा आ जाता है, सवाल वो है, और उसका कोई इलाज नहीं है जब तक हम लोग ईवीएम वीवीपैट का पूरा रद्द करने की बात नहीं करते और बोलते हैं कि चुनाव सिर्फ बैलेट पेपर ही होगा। आज ये संविधान दिवस पे अवसर पर हम लोग ये प्रण करते हैं सभी साथी मिलकर आंदोलन के कि ईवीएम वीवीपैट रद्द होना चाहिए और बैलेट पेपर पे इलेक्शन होना चाहिए। हम लोग ये महाराष्ट्र का लूटा हुआ इलेक्शन नहीं एक्सेप्ट करते। ये हम लोग बहुत स्पष्ट भूमिका ले रहे हैं, आपके प्रेस नोट में भी हम लोग ने दी। दूसरी बात है कि कुछ जो चीजें हैं जो लूटना है तो कुछ सोच समझ कर लूटो। उन्होंने इतना लूटा है कि चीजें बहुत आसानी से समझ आ गई। मोदी जी की रैली शिवाजी पार्क में फेल होती है तो ये चौदह टका का अंतर महायुति और महाविकास आघाड़ी में छह महीने में कहाँ से आता है? लोकसभा का पोल और असेंबली इलेक्शन के पोल में छह महीने का अंतर था, तो ये लाडकी बहन की बात नहीं है। तुषार भाई प्लीज हमारे बीच में तुषार गांधी भी आ चुके हैं, निरंजन टकले भी आने वाले थे, नासिक से आने का विजया चौहान होपफुली आएगी। तो ये लाडकी बहन लाडकी बहन जो चल रहा है, बेसिकली लाडका भाव का मुद्दा है। लाड के भाव को धारावी और बम्बई देना है, पूरा महाराष्ट्र मुट्ठी में लेना है, इसलिए उन लोगों ने ले लिया है, सिंपल, मतलब कुछ ज्यादा ही। उसके साथ ये हम लोग ये लगातार बोलते रहे दो हज़ार उन्नीस से, जब वो इलेक्शन तीन सौ तीन वाला हो गया था, इस बार तो चार सौ चार की बात थी मगर हो नहीं पाया कुछ कारणों से, वो कभी एनालिसिस आदमी करना तो कर सकते। पॉइंट के दो हज़ार उन्नीस में जो हम लोग कुछ इंटेलेक्चुअल्स और इंजीनियर्स और कंप्यूटर साइंटिस्ट के साथ बैठे, उन्होंने क्लियर कट कहा कि ये बेसिकली ईवीएम का हैकिंग नहीं होता है, ईवीएम का प्री प्री प्रोग्रामिंग होता है। ओके, ये वीवीपैट मशीन में जब ये सॉफ्टवेयर लोड होते हैं तभी ये पूरा, ये पाँच सौ का मामला है, ये तो लाखों लोग का काम नहीं है, हर ईवीएम के पीछे कोई लेके बैठा। तो एक तो प्री प्रोग्रामिंग का मामला है, और दूसरा है कि शाम को पाँच बजे के बाद, इलेक्शन खत्म होने के बाद, वोटिंग खत्म होने के बाद जो धांधली होती है, जब वोटिंग परसेंटेज बढ़ता है, जब वोट बढ़ता है, ये पूरा ये पूरी धांधली वहां होती है। और जैसे मैंने कहा कि इसका कोई इलाज नहीं है, ये इलेक्शन को लोग नहीं मानते। ईवीएम वीवीपैट को रद्द करो और इलेक्शन बैलेट पेपर करो, वो पूरी डिमांड महाराष्ट्र में उठ रही, पूरा आंदोलन इस बार उठा। उसके साथ हम लोग इलेक्शन कमीशन को जरा भी भरोसा नहीं करते। जैसे कोर्टों का सत्यानाश हो चुका है, ईडी I D, हम लोग जब जानते हैं कि ये हमारी जितनी पार्लियामेंट्री इंस्टीट्यूशन है, कॉन्स्टिट्यूशन इंस्टीट्यूशन है, सबको उन्होंने कंट्रोल कर दिया। तो एक बहुत बड़ी क्रांति की जरूरत है। जैसे हम लोगों ने श्रीलंका में देखा है, जिस प्रकार से दूसरे देशों में देखा है, एक बहुत बड़ा उठाव जनता का हो पूरे देश में और खास करके महाराष्ट्र में इलेक्शन कमीशन के दफ्तरों का घेराव हो और हम लोग इंडेफिनिट वहाँ बैठे और उसी से कोई इसका परिणाम जनता के हित में, संविधान के हित में, हमारे लोकतंत्र के हित में।
धन्यवाद प्रेसच्या सर्व साथींना आणि कार्यकर्त्यांना देखील. ईव्हीएम विरोधी राष्ट्रीय जन आंदोलन जसं दादा म्हणाले त्याप्रमाणे आम्ही एकोणीस पासून राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर याच्या ईव्हीएमच्या विरोधात आम्ही लढतो आहोत. असं नाहीये की आता हा निकाल लागलाय आणि आम्ही लगेच आज बसलो प्रेसला, असं नाहीये. आम्ही एकोणीस पासून राष्ट्रीय पातळीवर लढत आहोत आणि सर्व पक्षीय देखील गेल्या आंदोलनामध्ये सर्व पक्षाचे सामील झाले, पण पुढे त्याच्यावर काही होऊ शकलं नाही. पण मला असं वाटतंय की आताच्या निवडणुकांचा जर निकाल बघितले तर पैसा, परत धार्मिक तेढ हा सगळा एक भाग आहे, पण दुसऱ्या बाजूला टेक्निकली पण लोकमत सारख्या पेपर पेपरमध्ये किंवा इतर माध्यमांमध्ये पण देखील आलेलं आहे की अनेक ठिकाणी मतदारसंघामध्ये कमी कमी मतदान आहे झालेलं आहे आणि व्हीव्हीपॅट आणि मशीन मधलं जी गणित आहे ती वेगळी आहे आणि काही ठिकाणी जास्त प्रमाण झालेलं आहे. बऱ्याच वेळेस त्या मतदारसंघातले जे उमेदवार आहेत त्यांची एक मतं असतात, त्यांना माहिती की ही मतं मला पडलेली आहेत आणि त्यांनी सांगितलं पण आहे, तर त्यांचा देखील तफावत आढळते की आम्ही तुम्हाला दिलेलं आहे पण त्याच्यामध्ये तिथे झिरो पर्सेंटेज आहे. तर मला असं वाटतंय की मुद्दा टेक्निकली जरी आपण बघी विचार केला तरी त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी तफावत आहे. मला असं वाटतं एक मत एक मूल्य आपण समजतो आणि अशा वेळेस शेकडोच्या जर प्रमाणात तफावत असेल तर मला वाटतं की याच्यावर देखील विचार केला पाहिजे. दुसऱ्या बाजूला हे घोळ आहे याच्यावर कोणाचंही दुमत नाहीये आणि आता पहिल्यासारखं म्हणजे चौदा किंवा एकोणीसच्या इलेक्शनला खूप कमी प्रमाणात लोक बोलत होते ईव्हीएम बद्दल, पण आता तुम्ही सरसकट जर बघितलं, पोस्ट बघितलं असेल तर त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा किंवा आज पर्सनली पण लोक ईव्हीएम विरोधात बोलतात की आम्हाला विश्वास नाही. तर मला असं वाटतंय की ही खूप गंभीर गोष्ट आहे की लोकांना आता त्या प्रोसेसमध्येच विश्वास राहिला नाहीये. मग एवढी मोठी जर ती विश्वासावर चालणारी मला वाटते लोकशाही सारखं गोष्ट ज्या मतदानावर अवलंबून आहे तर त्याच्यासाठी आपण व्हीव्हीपॅट आणि मला वाटते बॅलेट पेपर, व्हीव्हीपॅटच्या ऐवजी आपण बॅलेट पेपरची मागणी आम्ही सगळे करतोय, तुम्ही पण करत होतो. तर बॅलेट पेपर मी, मी जे मतदान केलं आहे ते बरोबर त्यालाच जातं, हा माझा विश्वास मला आहे आणि त्यामुळे मला वाटतं हा सगळ्या देशाचा मुद्दा आहे. तर आपण बॅलेट पेपरनीच पुढच्या इलेक्शन झाल्या पाहिजेत आणि ह्या ज्या मशीनच्या इलेक्शन झालेल्या आहेत त्या रद्द कराव्यात अशी आमची मागणी.
मी निरांजनी शेट्टी, मी मी या आंदोलनाचा भाग आहे सुरुवातीपासून आणि माझे तीन मुद्दे आहेत. एक आहे की हा जो अधिकार आहे लोकांचा, एक्सप्रे right to right of expression, म्हणजे आम्ही बोलू, आम्ही बोलण्याचाच बंदी आहे. कुठलाही आम्हाला मोर्चा घेणं अथवा डेमॉन्स्ट्रेशन करणं, कुठलेही मुद्दे घेऊन रस्त्यावर उतरणं बिलकुल नो, not allowed. कुठलाही परवानगी देणार नाही. इन हाऊस तरी आम्ही केलं तरी दहा प्रश्न विचारणार. हा एक मुद्दा, म्हणजे तुमचा मुस्कटदाबी तो प्रकारे करताय. दुसरं माझा अनुभव आहे की आम्ही लोकसभेचा विकास आघाडीसाठी व आम्ही असेंब्लीचा केला. लोकसभेमध्ये स्त्रियांनी खूप मोठ्या प्रमाणात भाग घेतला आणि रस्त्या रस्त्यावर स्त्रियांनी घरोघरी गेलो, घरोघरी जाऊन बोल बोलणं, घरोघरी जाऊन दार ठोकून पक्षाबद्दल बोलण्याची प्रथा ठेवली. पण तो त्याच्याने सक्सेस मिळाला मुंबईत. त्याचं बघून असेंब्ली इलेक्शन मध्ये घरोघरी जायचं नाही, ड्रम घेऊन जायचं, ढोलक, पाच पाच ढोलक, असे ढोलक घेऊन जायचं, स्टिकर लावायचं नाही, रस्त्यावर बोलायचं नाही, गल्ली बोळ्यात बोलायचं नाही, कुठेतरी चौकात बोलायचं. म्हणजे मुस्कटदाबी ह्यांनी खूप सिस्टमॅटिकली, पोलीस पोलीस म्हणतात ना इथे नाही, इथे गडबड होईल, इथे नाही बोलायचं, तुम्ही ड्रम घेऊन या, ड्रम, मोठे मोठे ढोलक, ढोल, त्या ढोलनी कान फाट, आम्ही वीस दिवस ते ढोल घेऊन फिरवायला लागलो. आम्ही महाविकास आघाडी नाही, फक्त ईव्हीएम तर आहे, मुस्कटदाबी आहे, इन एव्हरी आस्पेक्ट मुस्कटदाबी आहे. आणि ह्याचा आमचा, आणि जर ईव्हीएम तुम्ही रात्री तरी काउंट करा, घेऊन मशीन कुठे जात आहे? ह्या वेळेला जास्त करून इलेक्शनचा जो काही प्रोसेस होता ओपन मैदानात टेंट घालून, हे मला खूप आश्चर्य वाटलं. मी पण टेंट मध्ये जाऊन मैदानात वोट करून आले. ह्याचं कारण काय, म्युनिसिपालिटी शाळा नाहीये का? तर हा पण मला प्रश्न, हे असेंब्ली इलेक्शनचा स्पेशालिटी आहे. ओपन मैदानात टेंट घालून मशीनचा मागून कितीतरी एक्झिट आहे, कुठल्याही मशीन बदलू शकतात. हे मुद्दा मला महत्वाचा वाटतो. आणि संध्याकाळपर्यंत काउंट करायला काय होतं, सहा सहा मशीन एक सेंटर काउंट करून दहा वाजेपर्यंत फिनिश होऊ शकतो. का मशीन शिफ्ट करता, ट्रान्सफर करता, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही इलेक्शनचा रिझल्ट देता, हे आम्हाला मान्य नाही. ईव्हीएम जरी करत असाल, ईव्हीएमच्या विरोधात आहोत आम्ही, पण तो आम्ही संशय आहे आम्हाला नंबरचा, नंबर गेम चालू आहे यांचा, याच्यावर आमचा प्रोटेस्ट आहे आणि आम्ही कधीही रस्त्यावर उतरायला कुठेही प्रचाराला तयार आहोत आणि आम्ही तयारी करायचा पूर्ण प्रयत्न करतो. धन्यवाद.
जय शिवराय, जय भीम. मी प्रमोद शिंदे, संभाजी ब्रिगेड मुंबई प्रवक्ता. ईव्हीएम विरुद्धच्या आंदोलनात मी दोन हजार एकोणीस पासूनच आहे, ताई वगैरे आमच्या आहे सोबत. पण मला जे मुद्दे इथे मांडायचे ते ईव्हीएम बद्दलच आहे. आता ताईंनी आमच्या ज्योतिताईंनी जे उल्लेख केला होता की तुमच्याच लोकमत वर्तमानपत्राने एक लिस्ट जाहीर केली होती की त्यातल्या ज्या आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंच्याण्णव जागा अशा आहेत की तिकडे दिलेली मतं आणि मोजलेली मतं यात फरक आहे. दिलेली मतं आणि मोजली अशा पंच्याण्णव जागा ऑलरेडी तिथे झोल आहे असं दिसतंय, सगळं पेपरने पण मांडलेलं आहे. मग अडचण येते की मग आता जर महायुतीला दोनशे पस्तीस मिळाले तर या पंच्याण्णव जागांवर जर त्यांनी झोल केलेला आहे तर महायुती ही हरलेलीच आहे, फक्त एकशे तीस जागांवरच आहे. मुळात हा जर विचार केला तर तुम्ही सकाळच्या पोस्टल वोट मोजा. मी चॅनलवर पूर्ण वेळ होतो तिथे. सकाळच्या पोस्टल वोट जेव्हा मोजले जात होते तेव्हा एकशे सदतीस एकशे छत्तीस पर्यंत आकडा होता. जशा साडेआठ नंतर ईव्हीएम खोलल्या तो एकशे सदतीसचा आकडा झपझप झपझप वाढत गेला आणि हा जो आहे एकशे छत्तीसचा आकडा तो पूर्ण होऊन चाळीस पर्यंत आला. म्हणजे हा ईव्हीएम मधला मोठा आहे. इथे मला हे मांडायचं की दोन हजार एकोणीसला जशी सगळे पक्ष एकत्र आले, पण नंतर ते सगळं थंड झालं, का झालं ते तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे. जसं फिरोज भाऊने आता मांडलं की ईडी आणि सीबीआयच्या भीतीने सगळे पक्ष मागे गेले, पण आता हे जनता बोलायला लागलेली आहे आणि आता सुद्धा एक संधी आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही करोडो रुपये खर्च केलेला आहे तुमच्या निवडणुकांसाठी आणि तुम्ही जर तुमच्यावर स्वतःवर झालेला अन्याय जर तुम्ही सहन करू शकाल असं असं कोणी बोलताना दिसत नाही मोठ्या पक्षातले आजही, शरद पवार असू द्या किंवा मग उद्धवजी असू द्या किंवा नाना पटोले, कोणी बोलताना दिसत नाही. तर यांनी पुढे येऊन घेणं घेणं गरजेचं आहे. तुम्ही एवढा पैसा टाकून जर तुम्ही हरलेला आहात असं दिसतंय तर ही तुम्ही आता या तुम्ही एक आदेश द्या, जनता तयार आहे आणि आमच्यासारखे संघटना तुमच्यासोबत आहे. पण जर तुम्ही येणार नसाल तर तुम्ही स्वतःसाठी जर रस्त्यावर उतरत नसाल तर लोकांसाठी काय उतराल, हा माझा एक प्रश्न आहे. एवढंच मी बोलतो.
एक गोष्ट याच्यामध्ये, हे आंदोलन जे आहे भूमिका वैयक्तिक, शेवटी आपण महाविकास आघाडी विरोधी याच्यात होती, त्यामुळे सगळ्यांशी आपण चर्चा करून त्यांची भूमिका मला असं वाटतं स्पष्ट होईल.